संवाद मराठीच्या नवव्या वर्धापन दिनासाठी उपस्थित अस नवव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे सर्वांचे नेते आदरणीय अप्पा, व्यासपीठावर उपस्थित असलेले भरतभाई भगत, आमचे मित्र सुनीलजी पाटील, ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय भाऊ, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आदरणीय अश्विनीताई पाटील, संतोषजी बैलमारे, खोपोलीतील ज्येष्ठ उद्योजक आणि एक नामांकित डॉक्टर जाकोटे सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले खोपोली पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय तसेच खालापूर पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय, ज्यांचं ज्यांनी आज खऱ्या अर्थाने आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलं ते मुक्तपीठ चे सं ते संस्थापक तुळशीदास भोईटे, महड गणपती संस्थानच्या कार्याध्यक्षा मोहिनीजी वैद्य, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री दिशाजी परदेशी, सुरेखाताई खेडकर, खऱ्या अर्थाने आजचे जे मुख्य सत्कार मूर्ती आहेत ते आपले सर्वांचे मित्र आणि आजचे या संवाद मराठी वृत्तवाहिनीचे संस्थापक आदरणीय बापूजी पोटे साहेब, आपण सर्वांनी सांगितलं आदरणीय बापूजी पोटेंच्या या संवाद मराठीच्या चॅनलला नऊ वर्ष झाले, परंतु बापूजी अठ्ठावीस वर्ष या पत्रकार क्षेत्रामध्ये काम करत आहेत. त्यांचं या खोपोली शहरासाठी नाही, खालापूर तालुक्यासाठी नाही, तर पूर्ण जिल्हा असेल, पूर्ण महाराष्ट्र असेल, यामध्ये हा संवाद मराठीच्या माध्यमातून त्यांचं एक चांगलं कार्य आपण बघत असतो. आणि त्यांचं कार्य पाहत असताना एक या खोपोली शहरामधील निर्भीड आणि निडर जर पत्रकार कोण असेल तर अमोलजी बापूजी पोटे आहेत, हे सुद्धा मी आपल्याला आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी सांगेल. तर आपण सर्वांनीच आदरणीय पोटे साहेबांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि मला आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आपण मान दिला. मी आदरणीय संवाद मराठीच्या सर्व टीमचा आणि पोटे साहेबांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करेन. आपण सर्वांनी बघितलं, पोटे साहेबांचा संवाद मराठीचा हा कार्यक्रम होत असताना मी मला वाटतंय नऊ वर्षापैकी पाच वर्ष तर नक्की हजर होतो. आदरणीय पोटे साहेब या परिसरामधील, या तालुक्यामधील, या जिल्ह्यामधील समाजासाठी खऱ्या अर्थाने जे काम करणारी मंडळी आहे त्या मंडळीचं सन्मान करून त्यांचा सत्कार करण्याचं काम करत असतात. आज जर पाहिलं असेल तर आपल्याकडे समोर बसलेले हेल्प फाउंडेशनचे अध्यक्ष असतील, त्यांची सर्व टीम असेल, त्याच पद्धतीने काही ज्येष्ठ पत्रकार असतील, काही बचत गट असतील, आमची ऋतुदिदी असेल, विक्रांत असेल, तांबडीचे सरपंच असतील, विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मंडळींचा संवाद मराठीने आज सन्मान केला. मी आदरणीय पोटे साहेबांचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून धन्यवाद व्यक्त करेन. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे, मी भोईटे साहेबांना सांगेन, पोटे साहेबांचं काम करण्याची पद्धत जर आपण पाहिली असेल, पोटे साहेबांचं चॅनल जर आपण पाहिलं असेल तर पोटे साहेबांना कोणाची भीती भय नाहीये. मी आपल्याला आधीच सांगितलं, ते निर्भीड आणि निडर आहे. तुम्ही कोणीतरी मगाशी बोलला, पत्रकार बंधू कोणालाही कधीही वरती घेऊन जाऊही शकतात आणि कोणालाही कार्यक्रमही करू शकतात. अमोलजी बरोबर, अमोलजी असले. त्याच पद्धतीने बाबूजी जेव्हा काम करत असतात, बाबूजी जरी संवाद मराठीचे संपादक असतील तरी आमच्या पक्षाचे एक प्रमुख पदाधिकारी सुद्धा आहेत. माझं काय चुकलं तर माझी सुद्धा बातमी लावणं अश्विनी ताईने आपल्याला कधी कमी केलेलं नाही. माझा सुद्धा ते अनेक वेळा कार्यक्रम करत असतात. आणि पोटे साहेबांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर आज त्यांनी आदरणीय भाऊंचा सन्मान केला. भाऊंनी त्यांचं मत व्यक्त करत असताना सांगितलं, मी राजकीय क्षेत्रामध्ये जरी यशस्वी झालो नसेल तरी मी शिक्षण क्षेत्रामध्ये, मी तर म्हणेल भाऊ शिक्षण महर्षी आहेत. भाऊंची काम करण्याची पद्धत शिक्षणाच्या बाबतीत तर आहेच आहे, पण सामाजिक आणि राजकीय सुद्धा भाऊंचं या खोपोलीसाठी आणि या मतदारसंघासाठी मोठं काम आहे. भाऊंनी या मतदारसंघामध्ये कधी चुकीचं काम केलं नाही. पंच्याण्णव साली त्यांनी नक्की विधानसभेची निवडणूक लढवली होती.
त्यांना त्या निवडणुकीमध्ये अपयश आलं, परंतु अपयशाला खचून न जाता आपण शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे, आपण सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे, असे विविध क्षेत्र त्यांनी निवडले आणि या खोपोलीचा खऱ्या अर्थाने सन्मान करण्याचं काम भाऊंसारख्या माणसांच्या हातातून झालेलं आहे, हे सर्वांनी आपण पाहिलेलं आहे. आज मला भाऊ आनंद वाटतोय, तुमच्या बरोबर माझा सुद्धा पराभव झालेला आहे. माझी सुद्धा एक शिक्षण संस्था आहे, त्या शिक्षण संस्थेमध्ये आपण सुद्धा कधीतरी प्रमुख पाहुणे म्हणून आला होता. दहा वर्षापासून मी ती शिक्षण संस्था सुरू केली. मी आता दुसरी म्हणजे माझ्याकडे आताचे दोन हजार विद्यार्थी आहेत, भाऊंच्याकडे पंधरा हजारहून अधिक विद्यार्थी आहेत, परंतु मी सुद्धा भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवून काम करतोय. भाऊंनी सुद्धा राजकीय आणि सामाजिक काम सोडलेलं नाही, परंतु मी तर राजकीय काम कधीच सोडणार नाही. जोपर्यंत भाऊ जोपर्यंत भाऊ या मतदारसंघामध्ये मी निवडून येत नाही तोपर्यंत भाऊ मी राजकीय काम सोडणार नाही. मी त्याच पद्धतीने आणि त्याच ताकदीने भाऊ मी काम करत राहील. त्यासाठी तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असणं गरजेचं आहे. आपण सर्वांनी बघितलं असेल, आमच्या गुरुनाथ दादांनी सुद्धा शुभेच्छा देताना सांगितलं का या देशावर, या महाराष्ट्रावर, या रायगडवर, या खोपोलीवर पुन्हा कधी आपत्ती येऊ नये, आम्हाला कधी सन्मान नाही मिळाला तरी चालेल, परंतु गुरुनाथजी आणि आपल्या टीमचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करेल. आज अगदी जरा लोणावळ्यापासून पाहिलं तर पनवेलपर्यंत कुठेही आपत्ती झाली तर गुरुनाथजी तुमची टीम म्हणजे हेल्प फाउंडेशन अगदी त्वरित कार्यरत असते. अनेकांचा जीव वाचवण्याचं तुम्ही काम केलेलं आहे, अनेकांना जीवदान देण्याचं तुम्ही काम केलेलं आहे. आपण चांगल्या पद्धतीने या परिसरामध्ये काम करताय. तुम्हाला आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांची काही गरज लागणार नाही, परंतु आपल्याला तुमच्या हेल्प फाउंडेशनला जेव्हा कधीही कुठलीही गरज लागली तरी राजकारण बाजूला ठेवून हा सुधाकर घारे तुमच्या पाठीशी नक्की उभा राहील, असा सुद्धा आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी आपल्याला शब्द देतो. सरपंचाचं काम चांगलं आहे, सरपंचाचा सुद्धा सन्मान केला. तांबाटी एरियामध्ये परिसरामध्ये ते कुठल्या पक्षातून निवडून आले त्यापेक्षा त्यांचा सन्मान होतोय. याचा अर्थ आज आमच्या पोटे साहेबांनी नक्कीच तालुक्यामध्ये मला वाटतं चव्वेचाळीस ग्रामपंचायत आहेत, चव्वेचाळीस ग्रामपंचायतीमधून आज जर अमोलजींचा सत्कार केला असेल म्हणजे अमोलजीमध्ये सुद्धा त्यांनी काहीतरी पाहिलं असेल आणि आपण अमोलजी अविनाशजी सॉरी अविनाशजीच्या कामामध्ये काहीतरी पाहिलं असेल. आपण अमोलजी अविनाशजी असंच काम करत राहा, अजून तुम्हाला चांगले पुरस्कार भेटू द्या. परिसरामध्ये तुमच्याकडे चांगली इंडस्ट्रीज आहे, मधल्या काळामध्ये आमचे सचिन पवार साहेब इथे पी आहेत, काहीतरी तिथे गोदरेज कंपनी आहे, गोदरेज कंपनीमध्ये कोणीतरी हप्ते मागून चुकीचं काम करण्याची पद्धत केली होती, सुरू केली होती. तेव्हा खऱ्या अर्थाने पी आय साहेबांनी चांगलं काम करून तिथल्या लोकांना आणि कंपनीला न्याय देण्याचं काम केलं होतं. त्याच पद्धतीने आपण चांगलं काम करावं, आपल्या परिसरातील लोकांना चांगला रोजगार देण्याचं काम करावं, आपल्या तालुक्यामधील सर्व युवकांना चांगलं काम करण्याची संधी द्यावी. नंतर आमच्या कुमार आणि आमची भगिनी यांचं उत्कृष्ट राजकीय जोडी बाबू शेट्टी आज आमच्या खालापूर तालुक्यात निवडली, त्यांचा सुद्धा सन्मान झाला. परंतु आमचा कुमार आज थोडासा नाराज आहे. आज जिल्हा परिषद पंचायत समितीचं आरक्षण झालं, बिचाऱ्यांनी खूप मेहनत घेतली होती, इच्छा होती जर काही संधी मिळाली तर ही निवडणूक लढवेल, परंतु कुमार घाबरून जायची गरज नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, व्यासपीठ राजकीय नाहीये, परंतु तुला चांगल्या ठिकाणी संधी देण्याचं सुद्धा मी काम करेल असंही या ठिकाणी आपल्याला सांगतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, बचेंगे तो और भी लढेंगे अशा पद्धतीने आपण सगळ्यांनी काम करणं गरजेचं आहे. आमच्या कर्जतची ऋतू असेल, तिचा सुद्धा ती चौक ग्रामपंचायतचे सरपंच आहे. आता ते आमच्या कर्जत नगरपालिकेमध्ये आमची कर्जतवासीय झालेली आहे, कर्जत नगरपालिकेमध्ये ते चांगलं काम करते, तिचा सुद्धा आज सन्मान झालाय, तिला सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. त्याच पद्धतीने बाबू शेट्टी एक खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्यामध्ये अनेक महिला बचत गट काम करत असतात, त्या महिला बचत गटांसाठी एक चांगली त्याला स्फूर्ती मिळावी, त्यांनी चांगलं काम करावं, त्यासाठी सुद्धा आपण एक चांगला तालुक्यातला बचत गट निवडला, त्यांना सुद्धा आपण सन्मानित केलं. आदरणीय मी पोटे साहेबांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करेलच, पण पोटे साहेब काम करत असताना आपल्या सर्वांना माहिती आहे, परिसरामध्ये उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू असतील, इथे अमोलजी आणि बाबू पोटेंची जोडी कधी लपून राहिलेली नाही. मधल्या काळामध्ये बाबूजीने अमोलजींना माझ्याकडे आणलं होतं, आताही माझ्याकडे मनाने आहे, पण इलेक्शनच्या टायमात मला सोडून गेले. तेव्हा जेव्हा हा मला ते फडणवीस साहेबांसारखं बोलावं लागेल, मी पुन्हा येईन. ठीक आहे, चांगलं काम आपण सर्वजण करताय आणि आपल्या सर्वांचा सन्मान करण्याचं काम आपले पोटे साहेब करत असतील. ते सामाजिक क्षेत्रात काम करतात, राजकीय क्षेत्रात काम करतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकार पत्रकार आहे आणि त्यांची पत्रकारिता आपण पाहिलेली आहे. अठ्ठावीस वर्ष ते आपली पत्रकारितेमध्ये मधून अनेक लोकांना न्याय देण्याचं काम केलं, अन्यायाला वाचा फोडण्याचं काम केलं. मी दोन्ही पी आय साहेबांना सांगेल, आदरणीय पोटे साहेबांनी कधीही कुठल्या नेत्याला घाबरलं नाही. कुठलाही अन्याय होत असेल तर समोरून त्यांनी बातमी लावण्याचं काम केलंय. मी आपल्या सर्वांना आज या पोटे साहेबांच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मी आपल्याला सांगतो का आपण हे सर्व करत असताना मी इथं पी आय साहेब आहेत, प्रशासन आहे, आपण सर्व पी पोलीस पी आयला सुद्धा मी सांगेल का आपण सुद्धा प्रशासनाच्या बाबतीत काम करताय. काम करत असताना कोणीही लोकप्रतिनिधी असला तरी आपण न्यायाची बाजू मांडली पाहिजे. काही लोकप्रतिनिधी या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये चुकीचं काम करण्याची भाऊ करत असतात. पोलीस असतील, तहसीलदार असतील, अनेक लोकांना धमकवण्याचं काम करत असतात, एखाद्या गरिबावर अन्याय करण्याचं काम करत असतात. पण मी पत्रकारांच्या माध्यमातून त्याला वाचा फोडली पाहिजे आणि माझ्या दोन्ही पी आय साहेबांना सांगेल, आपण सुद्धा या गोष्टीकडे बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे. कारण आपल्याला या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने जर आपल्या लोकांना न्याय ठेवाय न्याय द्यायचा असेल तर तुम्ही दोन्ही पी आय जर मनावर धरलं तर खलापूर आणि खोपोलीमध्ये कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. जरी सुधाकर घारेंनी सांगितलं, जरी अंकित साखरेंनी सांगितलं, जरी आपण सांगितलं, जर चुकीचं असेल तर ते आपण चुकीचं म्हटलं पाहिजे. अशा पद्धतीने जर काम केलं तर आपल्याला पुढच्या काळामध्ये सर्व पक्षांना आणि सर्व लोकांना न्याय देता येईल असंही आजच्या प्रसंगी सांगतो. आज मी आदरणीय बाबू पोटे साहेबांना सांगतो, साहेबांना त्यांनी आमंत्रण केलं होतं, चार साहेबांना सोळा तारखेचं आमंत्रण केलं होतं, पंधरा तारखेचं आमंत्रण केलं होतं. साहेबांनी सांगितलं का मला पंधरा तारखेला जमणार नाही तर आपण तेरा तारीख घ्या. परंतु अचानक साहेबांची तब्येत बिघडली. सकाळी साहेब साहेबांचा शासकीय प्रोग्राम सुद्धा आला, परंतु अचानक साहेबांची तब्येत बिघडल्यामुळे साहेबांना ब्रीच कॅन्डीमध्ये जावं लागलं. तिथे साहेबांना काही दिवस तास त्यांना विश्रांती करायला लावली. म्हणून बाबू साहेब पोटे साहेब तुम्हाला साहेब आजच्या कार्यक्रमाला येऊ शकले नाही, परंतु तटकरे साहेबांचं आपल्या सर्वांना माहिती आहे, जर कधी शब्द दिला तर त्या शब्दाला कधी ते मागे नसतात. तुमच्या अनेक कार्यक्रमाला साहेब आलेले आहेत, आजही साहेब आले असे समजून साहेबांच्या वतीने मी आपल्याला अगदी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आपण सर्वांनीच बाबू पोटेंच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. मला बाबू पोटे साहेबांनी आमंत्रित केलं आणि त्याला शुभेच्छा देण्याची मला संधी उपलब्ध करून दिली. मी संवाद मराठीचं आणि त्यांच्या पूर्ण टीमचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.